शिरपुरात महाशिवपुराण कथा कार्यक्रमास्थळी गर्दीचा चोरट्यांनी साधला डाव,8 संशयित महिला व 1 चोरटा डीबी पथकाच्या ताब्यात. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर जैन उद्यानात आयोजित शिवमहापुराण कथा कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसाची सांगता झाल्यानंतर गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी डाव साधल्याने शहर पोलिसांच्या डीबी पथकाने संशयावरून 8 महिला व 1 चोरट्यास ताब्यात घेतले आहे. दरम्यान भाविकांनी आपल्या दागिन्यांबाबत अधिक सावध राहण्याचे आवाहन महाशिवपुराण कथा उत्सव समिती व पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर भगवान महावीर जैन उद्यानात 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 दरम्यान दुपारी 1 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीने 7 दिवसीय शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान रविवारी पहिल्याच दिवशी संशयित 8 महिलांना चोरीच्या संशयावरून शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. तर एका चोरट्यास 1.5 लाखाच्या मोबाईल चोरताना भाविकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. संशयित महिला या नागपूर, वर्धा व राहुरी येथील असून त्यांच्यावर गर्दीच्या ठिकाणी महिलांचे दागिने चोरी केल्याचे संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. सदर संशयित महिला व एकाची रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू आहे. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी व शिवमहापुराण कथेचे आयोजकांमार्फत भाविकांनी कथास्थळी मौल्यवान दागिने अंगावर परिधान करू नये, तसेच आपल्या दागिन्यांबाबत अधिक सावध राहण्याचे आवाहन केले आहे.